काय प्रकार घडलंय हॉटेल वर जेव्हा आलेलं वेगळं त्यांनी मला फोटो मागितला मग असा काचत न फोटो द्यायला गेले की त्यांनी काच पॅक केली हाच पॅक केले त्यांनी लगेच गियर टाकले एकशे चाळीस चाळीस स्पीड न गाडी पळून मला इथं बुकी घातली की मारायचे देशात मारून टाकू याच्या हात जवळ फुटत नाहीत आणि मरत नाही त्यावर सोडायचंच नाही म्हणतो काय म्हणायला जामकेट बसत नाही फेकून द्यायचं म्हणजे मारून टाकायचं किती वाजता सव्वा सात साडेसातच्या ओळखीचे होते का तुमचे काय नाही ओळखीचे नाहीत ना काय नाही पंधरा दिवसात दुसरी घटना मला धमकीचा फोन यायची आणि इतर रिअल मध्ये उचलून नेलं पाच किलोमीटर सिद्धेश्वरचा पूल जे आपला वडगावचा त्याच्यावर नेऊन फिटून दिलेला आहे मला जेवण केलेलं होतं काय नाही मग फोटो सगळेच मागतात म्हणून फोटो द्यायला गेलो कारण सगळ्यांना नाराज करतात ना सगळे फोटो मागतात म्हणून आपलं सहज फोटो त्यात एक जणांना तवामाला सोडून दिलं ना किती जण काय आरडलं लोक नेमका प्रकार काय होता म्हणजे काय सगळ्या नाही काय नाही ना कारण त्याची आमच्या दुश्मनी नाही फोटो द्या म्हणजे म्हणून मी सगळ्यांनाच फोटो देतो